इतक्या छान पद्धतीने स्वागत केलं, खूपच छान वाटलं मला. आणि इथे प्रत्येक गोष्ट हँडलूम म्हणजे हाताने केलेली आहे आणि ती खूप सुंदररित्या सादर केली आहे. खूप छान केलं आहे सगळंच. तुम्ही नक्की या आणि इथे भेट देऊन जा आणि खूप शॉपिंग करा. खूप छान झालं आहे सगळं.
कोणत्या कोणत्या व्हरायटीला आपण आत्ता पाहणी केली, त्याच्यामध्ये काय आवडलं तुम्हाला सर्वात जास्त?
मला सर्वात जास्त साड्या आवडल्या, ज्या हाताने केल्यात त्यांनी. खूप छान केल्यात साड्या आणि त्यांचे कलर किंवा त्याच्यात जे काही स्टिचिंग वगैरे केलं आहे ते खूप छान केलेलं आहे.
अच्छा, कोणत्याही सीरियलमध्ये ड्रेस हा फार महत्त्वाचा असतो.
महत्त्वाचा असतो, बरोबर.
तर त्याच्याबद्दल काय सांगू शकतेस तू?
म्हणजे ते सुद्धा करतातच आणि आम्ही सुद्धा ते घालतो, परिधान करतो इतके छान ड्रेस आणि ते सुद्धा हातानेच केलेले असतात. तर मग आत्ता कळतंय मला की त्या त्या त्यामागे पण किती मेहनत आहे आणि त्यामुळे आपण खूप छान दिसतो.
अच्छा, तुझ्या म्हणजे असं कोण ड्रेस व्यक्ती आहे का ज्याचा तू आदर्श घेऊन की बाबा हे ड्रेस घातल्याने व्यक्तिरेषा खुलते, तर त्याबद्दल कोण डोळ्यासमोर आहे का तुझ्या?
व्यक्तिरेखा खुलते म्हणजे
अ, म्हणजे कोणी एक पर्सन म्हणा, आयडल म्हणा, की सीरियलमध्ये की त्या व्यक्तीकडे बघितलं की आपल्याला नाही ह्याचा ड्रेसअप म्हणजे भारीच आहे, त्या त्याची जागा दुसरी कोणी घेऊ शकत नाही, असं कोणी व्यक्तिरेखा?
हां. ओके. ॲक्चुअली आत्ता अ, नुकतंच मी एक अ, काशीबाई बाजीराव बल्लाळ ही सीरियल केली. झी टी व्हीची हिंदी सीरियल होती आणि त्यात अ, मी चिमाजी आप्पाच्या बायकोचा रोल केला होता, रखमाबाई. सो त्यात माझ्या सासूचा जो रोल होता, ऐश्वर्या नारकर ताई, म्हणजे त्यांनी माझ्या सासूचा रोल केला होता. पण त्यांच्या साड्या, त्यांचे ड्रेस आणि ते जे काय परिधान करतात, ज्या ज्या प्रकारचे ड्रेस असतील, त्यांचे ड्रेस प्रचंड खूप छान, म्हणजे बघता क्षणी आकर्षित वाटतं की वाह! काय आज खूप छान घातलंय. म्हणजे रोज त्यांची तारीफ करते मी. <chuckles> वाह! आजचा ड्रेस खूप छान आहे, साडी पण छान आहे. हो, छान असतं त्यांचं.
हर स्टेट का जो लोग खुद बनाता है वो पूरा आर्टिजन लोग आया था। बना बनारस से आया था, कलकत्ता से आया था, बिहार से आया था, छत्तीसगढ़ से आया, राजस्थान से आया, हैदराबाद से आया था, हर स्टेट से आया यहाँ पे।
कितने स्टॉल है इधर?
यहाँ पे सिक्सटी फाइव है, फर्नीचर है, बुक है, सब आर्टिजन आया, सब लोग जो खुद बनाता है वो लोग आया था, बंकर लोग।
मिनिमम क्या रेंज से स्टार्टिंग है साड़ी का?
साड़ी का मिनिमम थाउजेंड से एक लाख अस्सी हज़ार तो लिखा है साड़ी यहाँ पे।
और ये कितने दिन चलने वाला है?
ये एक तारीख से बारह तारीख, एक से बारह,
एक मे से बारा मे तक.
एक मई से बारह मई तक जी।